MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
डिजिटल मीडियाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांच्या वाढदिवसा निमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. MS मराठी न्यूज सांगली प्रतिनिधी सचिन आवळे. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थ संजयजी भोकरे यांच्या वाढदिवसा निमित्त महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्ह्याच्या वतीने मिरजेतील बाबुराव मोरे नगर, पंढरपूर रोड वरील महापालिका शाळा नंबर 19 मध्ये गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष राहुल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नियोजनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेला महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्ह्याचे कार्याध्यक्ष राजेंद्र शिवाजी कांबळे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. तर सांगली जिल्ह्याचे सहसचिव प्रज्ञा म्हेत्रे, मिरज शहर कार्याध्यक्ष डॉक्टर श्रीकांत भोसले, पुरोगामी संघर्ष परिषद सांगली जिल्हा अध्यक्ष अनुराज होळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेस शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.
डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ संजयजी भोकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण या महापालिकेच्या शाळा नंबर 19 मध्ये विद्यार्थ्यांना आम्ही शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आमचे डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष राहुलदादा मोरे यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम ठरला आणि या शाळेच्या शेजारी असणाऱ्या वस्तीमधील जी गरीब विद्यार्थी आहेत, जे हुशार आहेत, मात्र त्यांना काही शैक्षणिक साहित्याची गरज आहे, अशी माहिती जेव्हा कदम सरांनी राहुलदादांना सांगितली, त्यानंतर आम्ही लगेचच आमच्या डिजिटल मीडियाच्या सांगली जिल्ह्याच्या संघटनेमार्फत आम्ही या ठिकाणी सरांना आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला शालेय साहित्य देऊ आणि ते वाटपाचा कार्यक्रम आम्ही आज आमचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. मुळात ज्या विद्यार्थ्यांना आर्थिक स्थितीमुळे शिकता येत नाही किंवा त्यांना ज्या शैक्षणिक साहित्य लागतं, ते आपण खरोखर त्या विद्यार्थ्यांना द्यावं. त्याचबरोबर वाढदिवस साजरा करत असताना तो वाढदिवस अशा लोकांसाठी किंवा अशा विद्यार्थ्यांसाठी आपण साजरा करावा की त्या विद्यार्थ्यांसाठी कुठेतरी ते त्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी किंवा शैक्षणिकदृष्ट्या त्यांना मदत व्हावी या हेतूने आज आम्ही या शाळेमध्ये आम्ही शालेय साहित्य वाटप करत आहोत. राहुलदादा मोरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये डिजिटल मीडियाची कार्यकारिणी जाहीर केली आणि त्या पद्धतीने आम्ही राहुलदादा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय. मी एवढंच तुम्हाला सांगतो, आज आम्ही तुम्हाला शालेय साहित्य दिलेलं आहे. मात्र जर का मगाशी शिक्षकांबरोबर बोलताना त्यांची अशी मागणी आली की आरोग्य तपासणी होते, मात्र आरोग्य तपासणी करत असताना मुलांचे दात किंवा डोळे यांची जर का तपासणी झाली तर आमच्या विद्यार्थ्यांचं आरोग्य व्यवस्थित राहील. तर मी तुम्हाला आश्वासन देतो, डोळ्याचं किंवा दाताचं एक शिबिर आम्ही आमच्या संघटनेमार्फत तुमच्या शाळेला देऊ. लवकरच येत्या 1-2 महिन्यामध्ये आपण ते डोळ्याचं आणि दाताचं शिबिर आपण तपासणी शिबिर आपण मोफत या ठिकाणी आमच्या महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाच्या सांगली जिल्ह्याच्या वतीनं आम्ही या ठिकाणी ठेवू अशा प्रकारचं आश्वासन देतो. आणि आज तुम्ही आम्हाला आमचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांचा वाढदिवस या विद्यार्थ्यांसोबत साजरा करण्याची संधी दिली, त्याबद्दल तुम्हाला या ठिकाणी या शाळेच्या सर्व मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील, सर्व शिक्षक कर्मचारी यांना आम्ही धन्यवाद मानतो आणि थांबतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.